नमस्कार.
नमस्ते.
समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आता माझ्या बाजूला बसलेले सन्माननीय व्यक्ती आहेत एसबीआय लाईफचे ब्रँच मॅनेजर Vikas kumbhar सर.
नमस्कार.
आणि आपण आज त्यांच्याशी संवाद साधत आहोत इन्शुरन्स या सेक्टरवर. सर नमस्कार.
नमस्ते सर.
आमच्या दर्शक मित्रांना सांगा, इन्शुरन्स म्हणजे काय आणि एसबीआय लाईफ आणि SBI bank याचं काय ऋणानुबंध आहे, त्याबद्दल थोडंसं विश्लेषण करा.
ओके. नक्की सर, नक्की. बघा, आता एसबीआय आणि SBI Life याच्या अगोदर, हे सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला थोडंसं बेसिक ऑफ इन्शुरन्स सांगतो किंवा ही जी इन्शुरन्सची हिस्ट्री आहे त्याच्याबद्दल सांगतो. तर लक्षात घ्या, इन्शुरन्स हा जो कन्सेप्ट आहे हा सोळाशेच्या दशकामध्ये आला.
नक्कीच.
तर तो सोळाशे चार मध्ये इन्शुरन्सचा जो कन्सेप्ट आहे तो कसा आला मध्ये, तर पहिलं तुम्ही ऐकलं असेल जहाज चोरीला जाणं, जहाज बुडणं असे प्रकार व्हायचे आणि त्याच्यामध्ये काय झालं, ह्या संकल्पनेतून मग इन्शुरन्सचा उदय झाला आणि इन्शुरन्स मग तेव्हापासून म्हणजे बाहेरच्या कंट्रीमध्ये तो जास्त प्रमाणामध्ये आला आणि सोळाशे ते अठराशे तो जास्त तो बाहेरच्या कंट्रीमध्येच होता.
बरोबर.
पण ज्यावेळेस भारतामध्ये इंग्रजांचं आले, ईस्ट इंडिया कंपनी आली अठराशे चोवीस मध्ये, त्यावेळी येताना ती ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी जी भारतामध्ये त्यांनी आणली, तेव्हापासून अठराशे चोवीस पासून इन्शुरन्स भारतामध्ये आला. एकोणीसशे सत्तेचाळीस ज्यावेळेस आपला भारत स्वतंत्र झाला तोपर्यंत भारतामध्ये दोनशे बेचाळीस इन्शुरन्स कंपन्या होत्या, ज्या आजही नाहीयेत.
बापरे.
आज पन्नास इन्शुरन्स कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये चोवीस लाईफ इन्शुरन्स आहेत, वीस हे जनरल इन्शुरन्स आहेत आणि पाच जे आहेत ते हेल्थ इन्शुरन्स आहेत. तर आजच्या डेटला पन्नास कंपन्या इन्शुरन्समध्ये काम करतात आहे.
नक्की.
पण जसं मी म्हणलं बेसिक ऑफ इन्शुरन्स जसं, तर नाईन्टीन म्हणजे फोर्टी सेव्हनला भारत स्वतंत्र झाल्यानंतर मग काहीतरी रूल्स आणि रेग्युलेशन असायला पाहिजे कंपन्यांसाठी, म्हणून कंपनी ऍक्टची स्थापना झाली एकोणीसशे छप्पनला. आणि ह्या ज्या इन्शुरन्स कंपन्या होत्या त्या सगळ्या एकत्र आल्या, गव्हर्नमेंटने एकत्र केलं, मर्ज केला आणि त्याला एक नाव दिलं Life Insurance Corporation of India आणि आज आपण त्याला एल आय सी नावाने ओळखतो.
एकोणीसशे छप्पन.
एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत एल आय सी हा एकमेव एक ब्रँड होता, त्याला कॉम्पिटिशन मध्ये कोणीही नव्हतं इन्शुरन्समध्ये. पण नाईन्टीन नाईन्टी वनला काय झालं, ज्यावेळेस प्राईम मिनिस्टर असा राजीव गांधी, त्यावेळेस त्यांनी एक कायदा आणला, ग्लोबलायझेशन, आंतरराष्ट्रीयकरण, आणि तेव्हापासून बाहेरच्या कंट्रीमधले पण कंपन्या आपल्या इथं काम करण्यासाठी उत्सुक होत्या.
ओके.
आणि मग त्यांनी काय केलं, एकोणीसशे त्र्याण्णव साली मल्होत्रा कमिटीची स्थापना केली आणि अभ्यास करण्यासाठी सहा वर्षाच्या कालावधीनंतर I R D ची स्थापना केली.
अच्छा.
त्याला आज आपण Insurance Regulatory Development Authority of India म्हणतो. आणि जसं I R D आलं, त्याला एक गव्हर्नमेंट बॉडी आली आणि मग जी पहिली कंपनी होती इन्शुरन्समध्ये, life insurance corporation of India, ज्याला एल आय सी म्हणतो, ती बाय डिफॉल्ट I R डीच्या अंडर आली. नंतर एसबीआय आली. मग अशा बऱ्याच कंपन्या, आज चोवीस कंपन्या मार्केटमध्ये काम करतात लाईफमध्ये.
ओके.
तर ही झाली इन्शुरन्स हिस्ट्री. तसं एसबीआयचा जो उदय आहे किंवा जी स्थापना आहे ती एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साली झाली. दोन हजारला SBI Life दोन हजार मध्ये आलं.
एसबीआय लाईफची.
स्टेट बँक ही ऑलरेडी अडीचशे वर्ष जुनी बँक आहे.
हो.
पहिले तिचं नाव इम्पेरियल बँक होतं. ते काही वर्षांपूर्वी एकोणीसशे शहाऐंशी नंतर त्याला नाव दिलं S B I, State Bank of इंडियाचा दर्जा मिळाला आणि तिथून पुढे एसबीआय हेच नाव प्रचलित झालं. तसं एसबीआय आणि SBI Life ह्या दोन्हीचा फरक काय, तर मेन जी आहे स्टेट बँक ऑफ इंडिया ही मालक आहे आणि एसबीआय लाईफ आहे ती त्यांची सिस्टर कन्सर्न कंपनी आहे. जसं आज एसबीआय लाईफ आहे, एसबीआय जनरल आहे, एसबीआय म्युच्युअल फंड आहे, एसबीआय सिक्युरिटीज आहे, अशा मल्टिपल कंपनीज मार्केटमध्ये काम करतात ज्या एसबीआय ग्रुपच्याच अंडर येतात सगळ्या.
ओके. बरोबर.
असं आहे. जसं I R D मी तुम्हाला सांगितलं मगाशी, I R D जी जी झालं स्थापना, त्यामध्ये असे रूल आले की कोणीतरी फॉरेन प्लेअर असला पाहिजे जो दोनशे वर्षापेक्षाही जास्त एक्सपिरियन्स असला पाहिजे त्या कंपन्यांना.
बरोबर.
मग मग झालं काय, त्यासाठी रूल काय आला की सेव्हन्टी फोर पर्सेंट पार्टनर हा भारतीय असायला पाहिजे आणि सव्वीस टक्के पार्टनर हा फॉरेन प्लेअर असायला पाहिजे ज्याचं एक्सपिरियन्स दोनशे वर्षापेक्षा जास्त पाहिजे.
भारतीय कंपनी. बरोबर.
मग त्या ज्या कंपन्या होत्या त्या भारतामध्ये आल्या होत्या आणि मग त्यांनी भारतातले जे मोठे मोठे ब्रँड आहेत, जसं स्टेट बँक ऑफ इंडिया असेल किंवा बाकीचं बजाज असेल, मॅक्स असेल, ह्या कंपन्यांशी टायअप केला आणि त्यांना त्यांचा शेअर जो होता मी सांगितल्याप्रमाणे चौऱ्याहत्तर टक्के हा इंडियन पार्टनर आणि सव्वीस टक्के हा त्यांचा रोल.
बरोबर.
का तर त्यांचा अनुभव दोनशे वर्षापेक्षा जास्त आहे आणि ते काम करण्यासाठी त्यांची जी एक्सपर्टाईज आहे ती भारतामध्ये राबवता येईल म्हणून तसं जॉईंट व्हेंचर करण्यात आलं होतं. तर तुम्हाला मी जे आता सांगितलं SBI Life आणि स्टेट बँकेबद्दल.
तर आता SBI Life ही एसबीआय बँकेचीच एक ब्रँच आहे असं म्हणायला हरकत नाही, किंवा एक शाखा आहे.
हा, ग्रुप ऑफ कंपनी, शाखा म्हणता येईल, त्यांचे सिस्टर कंपनी आहे.
हा, ग्रुप ऑफ कंपनीमध्ये. तर तर आता SBI Life मध्ये करिअरच्या काय संधी आहेत त्या संदर्भात आपण बोलू.
हा, तर बघा, SBI Life मध्ये करिअरच्या संधी दोन प्रकारच्या आहेत ऍक्च्युली. एक पार्ट टाइम आहे आणि एक फुल टाइम संधी आहे. पार्ट टाइम मध्ये काय होतं, बऱ्याच लोकांना एसबीआयशी काम करायचं असतं, तर ते लोक पार्ट टाइम मध्ये पण करू शकतात. जसं की आता जे लोकांना जे ऑलरेडी जॉब करतात, जे लोक बिझनेस करतात, त्यांना कन्सल्टिंगचा एक वाव SBI Life मध्ये आहे.
बरोबर.
आणि काही लोकांना असं वाटतं की मला फुल टाइम करायचं आहे, तर त्यांच्यासाठी फुल टाइमची पण ऑपॉर्च्युनिटी आहे. आमच्याकडे उत्कर्ष नावाचा जो कन्सेप्ट आहे त्याच्या अंडर तुम्हाला नारी शक्ती आणि उत्कर्ष असे दोन पार्ट आहेत. तर ज्या लोकांना याच्यामध्ये करिअर घडवायचंय त्यांना नारी शक्ती आणि उत्कर्षच्या थ्रू आम्ही फुल टाइम कामावर घेतो.
हो. बरोबर.
त्यांनी थोडीशी आपली कर्तबगारी, आपण जसं म्हणतो की आपलं काम चांगलं आहे, आपण करू शकतो, हे जर त्यांनी दर्शवलं तर आपण त्यांना फुल टाइम साठी पण ऑपॉर्च्युनिटी देतो. असं आहे.
मग आता हे जे SBI Life मित्र म्हणून एखाद्याला जॉईन व्हायचं असेल तर त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे?
SBI Life मित्रासाठी हे पार्ट टाइम रोल आहे आणि फुल टाइमचं मी जसं सांगितलं, ज्यांनी जर या फील्डमध्ये चांगलं काम करून दाखवलं तर आम्ही त्यांना फुल टाइम घेतो आणि त्यांना त्याप्रमाणे पॅकेज वगैरे सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतो.
बरोबर. नक्की.
नाईन्टी डेज नंतर, ट्रेनिंगच्या पिरियड नंतर. आणि जर एसबीआय लाईफ मित्र म्हणून जॉईन केलं ना, तर त्यांना एक पंधरा ते वीस प्रकारचे वेगवेगळे बेनिफिट्स असतात. जसं मी आता तुम्हाला म्हणलं, भारतामध्ये तीन प्रकारचे कन्सल्टिंग चालतात. पहिलं एक कन्सल्टिंग असतं हेल्थ कन्सल्टंट, ज्याला आपण डॉक्टर्स म्हणतो, लिगल कन्सल्टंट असतात जे लॉयर्स असतात. तसं आपण फायनान्शियल कन्सल्टिंगवर काम करतो. म्हणजे काय, तर फायनान्शियल लोकांचं फायनान्शियल प्लॅनिंग करणं, त्यांचा नीड अनालिसिस करणं, त्यांची गरज काय आहे त्याप्रमाणे त्याच्यावर काम करणं आणि त्यांच्या कन्सल्टिंगवरती ह्या लोकांचे पंधरा वीस बेनिफिट्स अवलंबून असतात.
अच्छा.
हा, आता होतं काय, भारतामध्ये पाच गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. पहिली गोष्ट आहे फॅमिलीची फायनान्शियल सिक्युरिटी.
बरोबर
म्हणजे काय की त्या व्यक्तीची फायनान्शियल सिक्युरिटी व्हेरी इम्पॉर्टंट आहे.
बरोबर.
दुसरं असतं चाइल्ड एज्युकेशन. म्हणजे आज तुम्ही बघताय की शिक्षण किती महाग झालंय. आजकाल डॉक्टर व्हायचं म्हणलं तर किती रुपये खर्च आहे मला सांगा.
कोट्यवधी रुपये.
बरोबर. म्हणजे आज नुसतं डॉक्टर व्हायचं म्हणलं तर एक कोटी रुपयाचा मिनिमम खर्च. सामान्य व्यक्ती कसं ते तेवढे पैसे फी भरेल? मग त्यासाठी आतापासूनच सेव्हिंग करणं, फायनान्शियल प्लॅनिंग करणं, इन्व्हेस्टमेंट करणं ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. पण तो अवेअरनेस जेवढा पाहिजे ना तेवढा अजूनही भारतामध्ये नाही आहे. तो बाहेरच्या कंट्रीमध्ये याच्यापेक्षा जास्त आहे. थर्ड गोष्ट म्हणजे काय, तर रिटायरमेंट. आज बघताय गव्हर्नमेंटलाही पेन्शन नाही आहे. म्हणजे मी तुम्हाला मगाशी जसं बोललो, डब्ल्यू एच ओने सांगितलं की नव्वद वर्षाचं जरी लाईफ स्पॅन असलं तर पहिले तीस वर्ष, मधले तीस वर्ष आणि शेवटचे तीस वर्ष. पहिले तीस वर्ष हा तीन टप्प्यामध्ये आपलं लाईफ डिवाइड झालेलं आहे.
तीन.
पहिले तीस वर्ष आपण लहानाचं मोठं होतो, त्याला आपण म्हणतो लर्निंग स्टेज. तीस ते तीस ते साठ ही आहे अर्निंग स्टेज आणि साठ ते नव्वद ही आहे रिटायरमेंट स्टेज. म्हणजे होतं काय, आयुष्याची साठ वर्ष आपण पाहिजे तसं इन्कम कमवत नाही. कमवतो कधी? तीस ते साठ मध्ये.
बरोबर.
करिअरची सुरुवात वीस हजार रुपयाने होते आणि दोन लाखांनी संपते. म्हणजे वर्षाला तो ऍव्हरेज दहा लाख रुपये कमवतो. तीस वर्ष जर काम केलं तर किती रुपये कमवेल? तीन करोड रुपये कमवेल. म्हणजे एका व्यक्तीचं, म्हणजे तो व्यक्ती किंवा एक्स पर्सन तो त्याच्या फॅमिलीसाठी तीन कोटीचा व्यक्ती आहे. म्हणून त्याची फायनान्शियल प्लॅनिंग त्याप्रमाणे सेफ असायला पाहिजे, सिक्युअर असायला पाहिजे.
असायला हवे.
चाइल्ड एज्युकेशन खूप महत्वाचं आहे. फीज किंवा बाकीच्या गोष्टी बघताय तुम्ही. थर्ड मी सांगितलं पेन्शन रिटायरमेंट. की पेन्शन आज बघताय इन्फ्लेशन रेट जो आहे ना हा more than seven eight percent आहे.
हो.
राईट. मग होतं काय की जी महागाई वाढते त्या पद्धतीने आपला इन्कम वाढत नाही, त्या पद्धतीने आपले इंटरेस्ट वाढत नाही. आज तुम्ही बँकेची एफडीचे इंटरेस्ट बघताय, गेल्या वीस वर्षामध्ये पंधरा टक्क्यावरून सहा टक्क्यावर आले.
बरोबर.
Down the line twenty years हे सहा टक्क्यावरून दोन टक्क्यावर काय येणार नाहीत, शंभर टक्के येणार.
येणारच.
मग त्यावेळेस आपली इन्व्हेस्टमेंट, आपलं सेव्हिंग हे त्या पटीत असलं पाहिजे किंवा चांगल्या इंटरेस्टने असलं पाहिजे. लक्षात घ्या, म्हणून तशी इन्व्हेस्टमेंट असायला पाहिजे.
बरोबर.
फोर्थ म्हणजे काय, तर टॅक्स बेनिफिट. आज मला सांगा, तुम्ही बघताय प्रत्येक ठिकाणी टॅक्स आहे, तर टॅक्स प्रत्येकाला वाचावा असं वाटत असतं, राईट.
बरोबर आहे. चालेल.
आणि येणारे पैसे माझे टॅक्स फ्री असायला पाहिजेत असं वाटत असेल तर ह्या ह्या जे हे जे हे जे मुद्दे आहेत ना, पाच मुद्दे, हे प्रत्येकाच्या लाईफमध्ये इम्पॉर्टंट आहेत.
हे जेवढे बेनिफिट महत्वाचे आहेत ना, हे प्रत्येक फॅमिलीमध्ये महत्वाचे आहेत.
बरोबर.
याच्यावरती आपण कन्सल्टिंग करतो आणि याचं कन्सल्टिंग फी म्हणून आपले जे लाईफ मित्र आहेत त्यांना मिळते, ती एक फी असते. त्यानंतर रिन्युअलची कन्सल्टिंग फी असते. त्यांचे ट्वेंटी जे मी तुम्हाला बोललो बेनिफिट्स, त्याच्यामध्ये थर्ड बेनिफिट आहे त्यांचं रिवॉर्ड रिकग्निशन असतं, त्यांना आपण पेन्शन प्रोव्हाइड करतो. त्यानंतर त्यांना त्यांची स्वतःची पर्सनल वेबसाईट बनवून दिली जाते. सिक्स, त्यांना त्यांचं क्लबचे फायदे मिळतात, त्याच्यामध्ये त्यांना एक कोटीपर्यंत लाईफ इन्शुरन्स कव्हर आहे, पन्नास लाखापर्यंत ऍक्सिडेंटल कव्हर आहे, दहा लाखापर्यंत हेल्थ इन्शुरन्स कव्हर आहे.
अच्छा.
हे त्या त्यांच्या त्यांच्या कामावर डिपेंड आहे, त्यांच्या बिझनेसवर डिपेंड आहे, त्यांनी किती काम केले त्याप्रमाणे त्यांना सॅलरी पण मिळते, तीन हजारापासून तीस हजारापर्यंत.
बरोबर.
असे वेगवेगळे फायदे त्यांना लाईफ मित्रांना मिळत असतात ते.
तर लाईफ मित्र म्हणून आपल्याला यामध्ये करिअरच्या संधी आहेत.
येस, नक्कीच खूप आहे.
आणि हा आणि करिअरच्या संधीवर बद्दल सरांनी आपल्याला विस्तृत असं विश्लेषण केलेलं आहे. आणि असा काही मुद्दा वाटतोय का की बाबा एखादा राहिलाय हा मुद्दा एक्सप्लेन करायचा असं, तर तेवढा एक मुद्दा एक्सप्लेन करावा.
हा, ही एक राईट सोशल वर्क आहे ऍक्च्युअली. याला आपण नोबेल प्रोफेशन असं म्हणतो, कारण हे आपण लोकांचं इन्व्हेस्टमेंट करून, सेव्हिंग करून, फायनान्शियल प्लॅनिंग करून त्यांचं कल्याणच करत असतो. त्याच्यामुळे हे एक सोशल कॉज आहे, नोबेल प्रोफेशन आहे आणि हे कोणीही करू शकतं. म्हणजे वीस वर्षापासूनचा सत्तर वर्षापर्यंत कुठलाही व्यक्ती याच्यामध्ये काम करू शकतो.
अच्छा.
हा, फक्त फुल टाइमला लिमिटेशन आहे फोर्टी फाय इयर्स पर्यंत. पार्ट टाइमला कोणीही कमवू शकतो, कोणीही इन्व्हेस्ट हे काम करू शकतो आणि चांगले पैसे कमवू शकतो.
सरांनी विस्तृत असं मुद्देसूद असं आपल्याला विश्लेषण केलेलं आहे. एसबीआय लाईफमध्ये आपण करिअर करावं या अनुषंगानेच हा व्हिडिओ आपल्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
नक्की.
तर सर, आपण समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
येस, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much.